नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 पीक विमा भरण्यासाठी अगोदर देण्यात आलेली मुदत 1 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 व नंतर वाढवून देण्यात आलेले दिनांक 1 ऑगस्ट 2025 ते 14 ऑगस्ट 2025 ही मुदत आता संपलेली आहे. परंतु तरी देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ई पीक पाहणी केलेली नाही. तरी शेतकरी मित्रांनो, प्रत्येक विमा भरलेल्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी करून घ्यावी, अन्यथा पीक विमा भरून देखील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025चा लाभ घेता येणार नाही. कारण की आता सरकारने ई पीक पाहणी शेतकऱ्यांना बंधनकारक केलेले आहे व ई पीक पाहणी करण्याची मुदत 15 सप्टेंबर 2025पर्यंतच आहे. ज्या शेतकरी मित्रांनी खरीप हंगाम 2025साठीचा विमा भरला आहे, त्या शेतकरी मित्रांनी आपली ई पीक पाहणी 15 सप्टेंबर 2025पर्यंत मुदतीच्या आत करून घ्यावी, अन्यथा आपल्याला पीक विमा मिळणार नाही. जय महाराष्ट्र मित्रांनो.